ची गरज नाही, कारण अजून त्यांच्याकडनं उमेदवारच घोषित नाही झालेला. त्यामुळे आजच्या घडीला तरी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष विरुद्ध अपक्ष अशी कल्याण लोकसभेमध्ये फाईट दिसते.
तर काय असेल निवडणुकीची रणनीती आज?
नाही, रणनीती काही नाही. रणनीती म्हणजे जनता ही आमच्या पाठीमागे आहे. मशाल चिन्ह हे घरोघरी पोचवलं पाहिजे याकरता आम्ही संपूर्ण Maharashtra भरात प्रयत्न घेत आहोत आणि उद्धव ठाकरे साहेबांच्या प्रती संपूर्ण Maharashtra भरात एक प्रचंड सहानुभूतीची, लोकप्रियतेची लाट आहे. त्या लाटेवर आम्हाला 100% विश्वास आहे आणि आम्ही परत एकदा जिंकू. सगळंच एकूण राजकारणाचा जर स्तर पाहिला तर अगदी वेगळ्या पातळीला जाऊन पोचलेलं आहे. असं असताना उद्धव ठाकरे साहेबांनी एक सामान्य घरातील एका महिलेला उमेदवारी दिलेली आहे. अगदी कमी वयामध्ये त्या नगरसेविका म्हणून निवडून आलेल्या आहेत. कल्याण डोंबिवलीसारख्या मोठ्या महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि त्यामुळे एक सामान्य महिला विरुद्ध धनशक्ती असेल किंवा मसल पॉवर असेल अशी सगळी लढत होणार आहे. त्यामध्ये कल्याण लोकसभेची जनता ही निष्ठावंत वैशाली दरेकर राणे मॅडमसोबत उभी राहतील मला खात्री आहे.
श्रीकांत शिंदेकडून सातत्याने.
असं कोण असेल तर पक्ष सचिव म्हणून आमची जबाबदारी, आम्ही त्यांच्याशी बोलू, नाराजी दूर करू. पण मला वाटतं पदाधिकाऱ्यांनी सुद्धा आता हे लक्षात घेतलं पाहिजे की ही आता लढाई ही आपल्या छोट्या मोठ्या नाराजीपेक्षा देखील खूप मोठी लढाई आहे आणि त्यामुळे गद्दारीला मातीमध्ये गाडण्याची ही लढाई आहे. ती लढाई निष्ठावंत म्हणून आम्ही लढत असताना 100% कल्याण लोकसभेतील जनता ही आमच्या पाठीमागे उभी राहील. वैशाली दरेकर राणे मॅडम या कल्याण लोकसभेच्या खासदार म्हणून निवडून येतील.